आम्ही जाणार आहे रायगड फोर्टच्या किल्ल्यामध्ये. तिथं फोर्ट आहे शिवाजी महाराजांचा, तिथं किल्ला आहे शिवाजी महाराजांचा. तर आम्ही तिथं आज चाललो आहे. आम्ही इथं पेड मार्गाने चाललेलो आहे. तर
पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप छान हिरवळ आम्हाला इथं बघायला मिळाली. आता तुम्ही बघू शकता की स्वराज्याची राजधानी असलेला आपल्या रायगड किल्ल्याचे हे प्रवेशद्वार आहे.
नेत्र नेत्र सुख होते खरंच. काय धबधबा आहे.
त्या काळामध्ये तिथं अजिबात रस्ते नव्हते. आता तरी थोडेफार रस्ते इथे बनलेले आहेत, ते सुद्धा अगदी रुंदीने लहान. एका वेळेस दोन गाड्या तर अजिबात जाऊ शकत नाही. आता तरी हे रस्ते आपल्याला दिसत आहेत बघा. त्या काळात इथे रस्ता देखील नव्हता, चिखलच असणार मी तर म्हणते पावसाळ्यात. तर महाराजांनी कसे काय हे गड किल्ले जिंकले असतील बरं, याची खूप प्रचिती येते.
पाऊस चालू झाला आहे.
तर फ्रेंड्स, आपण आता इथे गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. तर या ठिकाणी पाऊस आम्हाला लागलेला आहे. गाडी आम्ही इथं पार्किंग केलेली आहे. तुम्ही सुद्धा गाडी पार्किंग करण्यासाठी इथे जागा शोधत असाल तर तिथे सगळ्या प्रकारची सोय तिथे केलेली आहे. रायगड किल्ला बघण्यासाठी जर तुम्ही पावसात येणार असाल तर मात्र नक्कीच तुम्ही रेनकोट सोबत घ्या, किंवा मग इथं आल्यानंतर तुम्हाला कळेलच की इथे खूप सारे दुकानं आहेत, रेनकोट इथं सहज मिळून जातात. आता इथे पाऊस लागल्यामुळे इथे रेनकोट आम्ही खरेदी केलेला आहे. छत्रीचा या ठिकाणी काहीच उपयोग होत नाही, कारण की वरती किल्ल्यावरती खूप हवा असल्यामुळे छत्रीचा काहीच इथं उपयोग नाही आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर जास्त चालायला त्रास होत असेल तुम्ही रोपवेने सुद्धा इथे जाऊ शकतात. रोपवेचं तिकीट आहे तीनशे पंधरा रुपये प्रत्येकी. त्यामुळे तुम्ही जर रोपवेचा मार्ग निवडला तर तुम्ही दहा मिनिटांमध्ये किल्ल्यावरती जाऊन पोहोचतात. परंतु वरती देखील आपल्याला थोडंफार चालावं लागतं, कारण की तिथं पायऱ्यासुद्धा आहेत. आणि ज्यांना रोपवेने जायचं नाही, तर त्यांना पायी जाण्याची आवड आहे, त्यांनी मात्र तुम्ही पायी जाऊनसुद्धा किल्ल्यावर जाऊ शकतात. मात्र तसं करण्यासाठी तुम्हाला दीड दोन तास सहज लागतात. त्यामध्ये इथे गेल्यानंतर आपण तिकीट काढायचं आहे. तिकीट काढल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडासा वेटिंग पिरियड आहेच, कारण की तिकीटवर जे नंबर आहे ना त्याप्रमाणे ते आपल्याला रोपवेमध्ये बसवतात आणि प्रत्येकाचे नंबर हे अनाऊन्स केले जातात, त्याप्रमाणे आपण तिथे जायचं आहे. आता इथे आम्हाला भूक लागली असल्यामुळे इथं आम्ही वडापाव इथं खरेदी केलेला आहे आणि मस्त की वेटिंगच्या जागेवरच आम्ही हा वडापाव खाल्लेला आहे. आता तुम्ही बघू शकता की जे वेटिंगची जागा जी आहे त्या ठिकाणी सुद्धा महाराजांचे फलक लावलेले आहेत. आता आपण देखील रोपवेच्या सीटवर बसणार आहोत. तुम्ही बघू शकता की आता जे लोक जे किल्ला बघून आले आहेत ना ते इथे उतरतात आणि त्यानंतर दुसरी इथं रोपवेचे सीट्स भरतात. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. अतिशय इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळेच व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे रायगड किल्ल्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी
जय शिवाजी
हर हर
महादेव.
टेन्शन नाही घेते. खालचं पण
वरून प्यायचं, वरून प्यायचं. हा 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 हा
ओय, हे भैयू, हे बघ किती भारी वाटते.
सही आहे.
मी सरकू का थोडं?
दादा उभं नका राहू.
आवाज हे बघ, ओरिजिनल आवाज.
फ्रेंड्स, तुम्ही बघू शकत असाल किती छान डोंगराळी भाग आहे, त्याच्यामध्ये आपण धबधबे सुद्धा बघू शकत आहोत. तर खूप निसर्गरम्य असे हे ठिकाण आहे. त्याचबरोबर हा रायगड किल्ला जो आहे ना तो पूर्णपणे डोंगरी भागातच आहे, त्यामुळे इथे चढाव भरपूर आहे आणि रोपवेने जरी आपण गेला तरी सुद्धा खूप छान आपला निसर्ग बघायला मिळतो.
हा हा व्ह्यू आहे का एक नंबर. हा बाप.
रायगड किल्ल्यावरती पावसाळ्यामध्ये खूप पाऊस असल्यामुळे धुकंसुद्धा खूप खूप प्रमाणात आपल्याला बघायला मिळतं. धुक्यामध्ये सुद्धा खूप छान एक वेगळीच मजा असते बघा.
हा, किती छान दिसते नाही व्ह्यू पावसाळ्यामध्ये आल्यानंतर. रायगडाची शोभाच वाढली मी तर म्हणते. हिरवळ पाणी
तिथे हिरकणीचे पाय आले होते.
ठिकाणी. हा
हा.
आहे का इकडे?
फ्रेंड्स, आता इथं आपण रोपवेवरनं उतरलेलो आहोत. आता आपण चढायचा हा जिना. तुम्ही बघू शकता हे अतिशय निसर्गरम्य असं इथं वातावरण तयार झालेलं आहे. जे निसर्गप्रेमी असेल ना त्यांच्यासाठी ही एक पर्वणीच आहे.
माय गॉड, एवढ्या पायऱ्या चालायच्यात अजून. चला फ्रेंड्स.
चला आतमध्ये.
फ्रेंड्स, इथं आता आपण रायगड किल्ल्याची माहिती सांगण्यासाठी इथं आपण एक गाईड हायर केलेला आहे. तर पुढची माहिती तुम्हाला आपल्याला गाईडकडनं ऐकायची आहे, त्यामुळे संपूर्ण माहिती ऐका आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. या रायगडावरती तुमचं सर्वांचं मी एक सहर्ष स्वागत करतो आणि माझी ओळख करून देतो.
लकी बाजूला उभा राहा.
माझं नाव आहे बाळाराम महाबळे.
लकी.
सर, माझं गाव हिरकणीवाडी. रोपवेत बसून गडावरती आलात, खाली गाव लागले हिरकणीवाडी. जिथे रोपवेत बसून गडावरती आलात तो हिरकणी कडा. सर, असा पश्चिमेकडच्या साईडला कडा येतो. जी माता आपल्या बाळासाठी हा कडा धाडस करून उतरून गेली होती, म्हणून या बुरुजाचं नाव दिलंय सर हिरकणीचा बुरुज. जिथे उभे राहून आपण माहिती घेतोय सर, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सर या पावन भूमीमध्ये आपण उभे आहोत. रायगड किल्ल्याची पाठीमागची बाजू.
रायगड किल्ल्याची समोरची बाजू पुढे आहे, दोन हजार पायऱ्या आहेत. चालत येण्यासाठी किमान दोन ते अडीच तास लागतात. आता तुम्ही रोपवेत बसून पाच मिनिटात गडावरती आलात. गडाची हाईट समुद्र सपाटीपासून दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे. जिथे तुम्ही गाडी पार्क केली आहे तिथून या गडाची हाईट एक हजार तीनशे पंच्याहत्तर फूट. एवढ्या उंचावरून आपण रायगडाच्या सभोवताली पाहिलं त्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. मग कोणती सह्याद्रीची पर्वतरांग रायगडाला जॉईन नाहीये, हा स्वतंत्र डोंगर आहे. सर या डोंगराचं मूळ नाव होतं रायरीचा डोंगर. जावळीचे चंद्रराव मोऱ्यांच्या ताब्यात होता. जावळीचे चंद्रराव मोऱ्यांजवळ राजाने एक युद्ध खेळून हा रायरीचा डोंगर पंधरा मे सोळाशे छप्पन ला जिंकून आपल्या ताब्यात घेतला. सोळाशे छप्पन ते सत्तर चौदा वर्ष लागले गड बांधायला आणि या चौदा वर्षात तीनशे पन्नास इमारती, अकरा मोठी तलाव आणि छोटी चौऱ्याऐंशी पाण्याची टाकी बांधली. एक प्रश्न निर्माण होतोय की एवढ्या उंचावरती या साडेतीनशे इमारती बांधण्यासाठी हा लागणारा दगड खालून गडावरती आणणं शक्य नव्हतं, म्हणून गडावरती मोठमोठे तलाव खोदले, आतून दगड काढले आणि बांधकामासाठी वापरले. बांधकामासाठी पूर्वी गुळ, चुना आणि शिसं वापरले. आज आपण गडावरती अवशेष पाहतोय, यांच्यावरती लाकडी छप्पर होतं, सागवानी खांबाचे लाकडी कॉलम, वरती उतरते छपराची कुंभनळ्यांची मातीची कौलं. दहा मे अठराशे अठराला मेजर हॉल आणि कर्नल प्रॉथर या दोन ब्रिटिशांनी गडाला चारी दिशेने वेढा मारून किल्ल्याच्या पाठीमागच्या बाजूला डोंगर आहे, पोटलाचा डोंगर, त्या पोटल्याच्या डोंगरावरून तोफांचा मारा केला. त्यावेळेस सर हा गड इतिहासाच्या नोंदीप्रमाणे अकरा दिवस जळत होता. गडावरचं लाकडी छप्पर जळून गेल्यामुळे आज आपण भिंतीच्या अवशेषने चौथरे पाहतोय. ज्या गेटमधून आतमध्ये आलात त्याचं नाव होतं मेणा दरवाजा. राजघराण्यातील स्त्रिया किंवा राण्या या मेणात बसून येणं जाणं करायच्या. ज्या महालात उभे राहून माहिती घेतोय असे सहा महाल आहेत लाईनने, सेम सहा राण्यांच्या महालांचा भाग. राजांना आठ राण्या होत्या, इथे गडावरती सहा राण्या राहायच्या, दोन राण्या बाहेर. राजांची पट्टराणी होती सईबाई राजगडावर. राजांची पहिली राजधानी राजगड, ही दुसरी राजधानी. सईबाईंचं राजगडावरती निधन झालं संभाजीराजे दोन वर्षाचे असताना. राजांची तिसरी राणी गडाच्या पायथ्याला जिजाऊ मातेंच्या सेवेसाठी, कारण जिजाऊ मातेंना गडावरचं हवामान मानवत नव्हतं, कारण त्यांचं वय चौऱ्याहत्तर होतं, म्हणून त्या पायथ्याला राहायच्या, त्यांची सेवा करण्यासाठी पुतळा राणी. मग आठ राजांच्या पट्टराण्या होत्या, दोन सईबाई आणि एक सोयराबाई. सईबाईचं संभाजी, सोयराबाईचं राजाराम, असे राजांचे दोन मुलगे. मग बाकीचे सहा राण्या केल्या. राजांचं राज्य कमी होतं, राज्य वाढावं म्हणून प्रत्येक गावातील एक एक राणी केली, कारण तो गाव आपल्या सोबत व्हावा. आठ राण्यांची नाव आहेत. पहिले सईबाई, सोयराबाई, सकवारबाई, गुणवंतबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, पुतळाबाई, सगुणाबाई. हा एक माल एका राणीसाठी होता. वरती कवर होतं, जळून गेलं. एका महालात दोन चौथरे, समोरचा हॉल, राईट साईडला विंडो, लेफ्ट साईडला वॉशरूम. हा मधून पॅसेज दुसऱ्या राणीच्या महालात जाण्यासाठी. आता आपण या राणी महाल बघत दुसरा पॉईंट पाहिला, या महालातून बाहेर पडूया.
हा दुसऱ्या राणीचा महाल आहे.
रक्षण करण्याकरता छत्री घ्यावी लागली. कुठे आहे रे?
ज्या गेट मधून आतमध्ये आलो त्याचं नाव होतं मेणा दरवाजा. त्याच्या विरुद्ध दिशेला पुढे दरवाजा आहे पालखी दरवाजा.
तो का तिकडे?
मेणा स्त्रियांसाठी होता, पालखी पुरुषांसाठी.
हां, ओके.
छत्रपती शिवरायांची किंवा शंभूराजांची पायी चालत पालखी आली की पुढे राजवाडा दरबार या ठिकाणी पालखी जायची, म्हणून तो पालखी दरवाजा. मग त्या मेणा गेट पासून त्या पालखी गेट पर्यंत याच्या आतील जी आडवी भिंत आहे ना, भिंतीला लागून लाईन मध्ये सहा राण्यांच्या सहा महाल.
हम्म.
प्रत्येक राणीच्या महालासमोर आपण उभं राहिलेलं असे सहा ओटे, यांना दाशी ओटा असं म्हटलंय.
या या
राण्यांच्या सेवेसाठी असणारे ज्या दास दाशी होत्या समोर चौथऱ्यावरती राहायच्या.
मागे बघा, आपण राण्यांची दालनं पाहिली. राणी घराच्या पुढे आलो, त्या चौथऱ्यावरती आपण उभे आहोत.
प्रत्येक राणीच्या महालासमोर एक एक दाशी राहायची. पुण्या चौथऱ्यांना दाशी ओटा असं म्हटलंय, त्यांची नोकर चाकर.
याला दाशीचं घर म्हणतात. राण्यांच्या ज्या सेवक होत्या दाशी आतील स्थान धरलं की आतल्या दाशीने सेवेसाठी पुढे येऊन बसायचं.
तिकडे खाली वाडे दिसत का चौकानी खालच्या साईडला वाडे, आठ वाडे आहेत सलग. अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे, आठ मिनिस्टर इथे गडावरती राहायचे. तीनशे पासष्ट राजाने गड किल्ले जिंकले. प्रत्येक किल्ल्यांच्या कागदोपत्रांचा व्यवहार त्या मंत्र्यांजवळ चालला जायचा, ते मंत्र्यांचं ऑफिस.
आपण इथे पाहतोय पाच घर आहेत.
आणि इकडे जाई ठेवलेले काही तीन खड्डे आहेत, खड्डे आहेत.
काय तिथे
हे धान्य कोठार ग्रानरी. इंग्रजांनी या गडाला चारी दिशेने गडाला चारी दिशेने तीन महिने सहा महिने गडाला वेढा मारला. तिथल्या गडावरच्या लोकांना धान्य पुरेल अशा प्रकारे कोठारांमध्ये धान्याचा साठा केला जायचा.
इथे हे जे लाईनीमध्ये जे तीन खड्डे पाहतोय आपण,
हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात.
पेव कणगी म्हणतात.
बघा आपण कोल्हापूरमध्ये पन्हाळा आहे, पन्हाळ्यावरती धान्याचे गोदाम पाहिले तर मोठमोठे आहेत.
एखाद्या शत्रूने जर रायगडावर आपल्या वेढा घातलाय, सैन्य गडावरती आहे, सैन्याला खायला लागणारं जेवढं अन्न लागेल धान्याचा पुरवठा इथून केला जातो.
गंगा, यमुना आणि सरस्वती वरून धान्य टाकले जायचं आणि खालून काढले जायचे.
बावीस फूट, वीस फूट आणि चौदा
तसं इथे नाहीये, इथे लाकडीने सिरे धान्य काढलं जायचं.
सर्व लाकडाचे सुरू
मग यांना कोकणामध्ये कणगी किंवा पेव म्हणतात.
जवळ जाऊन बघता येईल. मग
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात धान्य साठवलं जायचं. शिवाजी महाराजांच्या नंतर या कोठारात कैद्यांचा वापर केला. जो गडावरती चोरी लबाडी गद्दारी करेल सात दिवस शिक्षा दिली जायची. आठव्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला, हातपाय बांधायचे, गोंत्यात भरला जायचा. गोंता बांधून पुढे पनिशमेंट टकमक पॉईंट टोकावरून त्याचा कडेलोट केला जायचा.
म्हणतात याला.
मग या कोठारांना कैद्यांची कोठार सुद्धा म्हटले. पाहून घ्या.
गोदाम आहे. धान्य सर्व यातलं बाहेर काढताना ज्या दिवशी वेढा पडेल त्या दिवशी धान्य काढायचं आणि ते काढताना लाकडाच्या सुरुलीवरती काढून घ्यायचं.
बापरे, पाणी पण वाहत आहे.
आणि गडावर कधी वेढा घालेल शत्रू, आणि गडावर वेढा घातल्यानंतर जेवढं सैन्य वरती आहे त्याला खायला तर अन्न पुरवावं लागणार आहे. त्यामुळे धान्यांची पेव त्यावेळची तयार केलेली आहेत. आता आपण इथून पुढे राजांचा राहायचं घर ज्याला राजमहल म्हणतात तो पाहायला पुढे जाऊया. हॅलो, समोरचा दरवाजा पाहतो बघा, तो दरवाजा आहे पालखी दरवाजा. त्या दरवाज्यातनं आपल्या राजांची पालखी राजमहालात येत राहायची.
आहे ना.
त्यामुळे या भिंतीच्या पुढे सर्वात अति महत्वाचं ठिकाण आपल्या राजाने कापडाने सजवलं होतं. आतमध्ये उजेड.
सर आपण ज्या महालात उभे राहून आता माहिती घेतोय सर, ही एक अतिशय महत्वाची जागा आहे सर. अतिशय महत्वाची म्हणजे या गडावरती येणारा हा प्रत्येक शिवभक्त सर बघा इथली माती आपल्या कपाळी लावून जातो, अशी अति महत्वाची जागा आहे. आपल्या समोरच्या भिंतीपासून तिकडे आडवी भिंत दिसते का, त्या आडव्या भिंतीपर्यंत हा चारही बाजूने छत्रपती शिवरायांचा हा प्रशस्त त्या काळातला राहता राजवाडा. हा राहता राजवाडा त्या काळात दोन मजली होता. या पहिल्या चौथऱ्यावरती दगड दिसतात ना छोटे, दगडांवर लाकडी खांबाचे कॉलम होते आणि वरती उतरते छपराची कुंभनळ्यांची मातीची कौलं, त्याच्या साईडला पैठणी कापड, आतमध्ये मोठमोठ्या मशाल लावल्या जायच्या. पूर्वी लाईटीची व्यवस्था नव्हती. मोठमोठ्या मशालांच्या उजेडातील सर त्या काळातील ती अंधारातील घरे कशी वाटत असेल याची कल्पना करा. बघा पहिला चौथरा आहे, हे आपल्या राजांचं राहण्याचं ठिकाण मेन घर होतं. राजाने अठ्ठावीस वर्ष राज्य राजगड किल्ल्यावरती केलं आणि शेवटचे दहा वर्ष राज्य इथे रायगडावरती. सर राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरी किल्ल्यावरती जन्म झाला आणि याच गडावरती या पहिल्याच चौथऱ्यावरती सर आपल्या राजांचं निधन हे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला झालं. मग सर राजांना आयुष्य किती लाभलं? फक्त पन्नास वर्ष. सर आपलं बालपण वीस वयामध्ये जातं, आपण मनासारखे घर बांधू शकत नाही. मग राजाने वयाच्या सोळा वर्षी तोरणा किल्ला जिंकला आणि पहिलं स्वराज्याचं तोरण त्या तोरणाला बांधलं. अवघ्या पन्नासव्या वयामध्ये राजाने तीनशे पासष्ट एक गड किल्ले जिंकून हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. राजाने शेवटचे श्वास या चौथऱ्यावरती सोडला. इथून आपल्या राजांची प्रयत्न पुढे जगदीश्वराचं मंदिर आहे.
बापरे बापरे बापरे, चालणं मुश्किल आहे. हो.